आकाशवाणी शिर्डी FM केंद्राचं उद्घाटन प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेशचंद्र पंडा यांच्या हस्ते आणि साईबाबा विश्वस्त व्यवस्था शिर्डीचे अध्यक्ष सुरेश हावरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उत्साहात संपन्न झाले. साई समाधी मंदिर परिसरात झालेल्या या कार्यक्रमात आकाशवाणीचे महासंचालक एफ शहरयार, अतिरिक्त महासंचालक MS Thomas, अतिरिक्त महासंचालक अजय गुप्ता, शिर्डीच्या नगराध्यक्षा योगिता शेळके, साईबाबा विश्वस्त व्यवस्थाचे उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम, विश्वस्त भाऊसाहेब वाकचौरे, सचिन तांबे, मुख्य कार्यकारी अधिकारी बाजीराव शिंदे, उपकार्यकारी अधिकारी संदीप आहेर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेशचंद्र पंडा म्हणाले की आकाशवाणी केंद्रामुळे शिर्डी आणि परिसरातील साईभक्तांची सोय होणार आहे. ऑक्टोबर 2017 पासून साई समाधी शताब्दी वर्षाला प्रारंभ होतोय. त्यानिमित्त आपत्ती नियोजनामध्ये या केंद्राचा मोठा उपयोग होईल. तसेच साई आरती, भजन आणि इतरही कार्यक्रम ऐकता येतील. लवकरच या केंद्राची व्याप्ती वाढवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आज का दिन हमारे लिए एक बड़ा मोमेंटस डे है, क्योंकि आज शिरडी में हम FM transmitter शुरू कर दिए हैं. इसी से शिरडी का जो 4 आरती हैं और जो भजन कार्यक्रम होता है और जो विशेष कार्यक्रम होता है, ये सब निकटवर्ती एरिया में ट्रांसमिशन हो पाएगा. बाद में 5 किलोवाट ट्रांसमीटर के ज़रिए से, FM transmitter के ज़रिए से 50 किलोमीटर रेडियस में ये आरती, वंदना, भजन कार्यक्रम और 24/7 ट्रांसमिशन शुरू हो जाएगा. आज का दिन इसीलिए बहुत शुभ है क्योंकि बाबा का सेंटेनरी सेलिब्रेशन वो 2017 में शुरू होने वाला है. इसीलिए चेयरमैन शिरडी साई संस्था हमारे साहब रिक्वेस्ट किए थे जे आकाशवाणी FM station यहीं खुल जाए तो बाबा का सब कार्यक्रम लोगों के पास पहुंच जाएगा. तो इसी के हिसाब से हम प्रसार भारती और आकाशवाणी तरफ से ये कार्यक्रम 3 वीक में शेष करके आज से कमेंसमेंट हो गया. तो ये हमारे लिए एक शुभ दिन है. धन्यवाद.
साई संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे म्हणाले की तिरुपती बालाजी देवस्थानानंतर शिर्डी येथे आकाशवाणीचं स्वतंत्र FM केंद्र सुरू होत आहे. शिर्डीच्या इतिहासात हा आनंदाचा क्षण आहे. केवळ 21 दिवसात उभं राहणारं हे एकमेव केंद्र असेल असं नमूद करून भाविकांना आरती, भजन, संगीत ऐकायला मिळेल.
संस्थान आणि आकाशवाणी यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने झालेला आहे. सगळी टेक्नॉलॉजी आकाशवाणीकडे उपलब्ध आहे, प्रोग्रामर्स उपलब्ध आहेत आणि सगळी यंत्रणा आहे आणि सहयोग जो आहे तो मंदिराचा त्यांच्या पाठी आहे. आणि मला आनंद होतो आहे की तिरुपतीनंतर पहिलं देवस्थान असं आहे शिर्डीचं साईबाबा संस्थान, ज्याला हे स्वतंत्र ट्रान्समिशन व्यवस्था मिळालेली आहे. शिर्डी FM केंद्र हा एक शिर्डीच्या इतिहासातला माइलस्टोन आहे असं मला वाटतं.
आणि आता शिर्डीत येणाऱ्या भक्तांचा आणि शिर्डी ग्रामस्थांचा दिवस कसा सुरू होईल, तर 103.7 FMच्या सुरुवातीने जेव्हा सकाळची 4:30 वाजताची आरती आणि या आरतीचा गजर सुरू होईल आणि या आरतीने सगळ्यांचा दिवस सुरू होईल. मला असं वाटतंय की ही केवळ आरती, भजन, कीर्तन, प्रवचन कार्यक्रम यांच्या प्रसारणासाठीच नाही, तर येणाऱ्या कालावधीमध्ये जी साईबाबांच्या समाधीची शताब्दी कालावधी आहे, शताब्दी वर्ष आहे, या शताब्दी वर्षामध्ये भक्तांना सूचना करण्यासाठी, कार्यक्रम त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, क्राऊड मॅनेजमेंट, डिसास्टर मॅनेजमेंटला मदत करण्यासाठी आणि एकंदरीतच डिव्होशनल ॲटमॉस्फिअर शिर्डीमध्ये निर्माण करण्यासाठी या केंद्राची खूप मोठी मदत होईल. आणि मी मनापासून आभार व्यक्त करतो आकाशवाणीच्या सर्व अधिकाऱ्यांचं की त्यांनी 21 दिवसाच्या रेकॉर्ड पिरियडमध्ये हे केंद्र उभं केलेलं आहे. आता हे 100 वॉटचं केंद्र आहे, 15 किलोमीटर याचा परीघ आहे, पण येणाऱ्या काही दिवसातच हे 5 किलोवॉटचं केंद्र होऊन याचा परीघ 50 किलोमीटरपर्यंत पोहोचेल, जेणेकरून जास्तीत जास्त भक्तांना या सेवेचा लाभ मिळेल.
यावेळी आकाशवाणीचे महासंचालक शहरयार आणि अतिरिक्त महासंचालक थॉमस यांचीही भाषणं झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश वाघमारे यांनी केलं, तर कार्यक्रम प्रमुख प्रदीप हलसगीकर यांनी आभार मानले. आकाशवाणी FM केंद्र शिर्डीवरून शिर्डी परिसरातल्या 25 किलोमीटर अंतरावरील व्यक्तींना साईबाबांच्या मंदिरात होणाऱ्या चारही आरत्या या केंद्राद्वारे ऐकायला मिळतील. तसेच सकाळी 5 ते 6 आणि रात्री 9 ते 10:30 या वेळेत मंदिरात होणारे कार्यक्रम आणि उर्वरित वेळेत आकाशवाणी अहमदनगरचे कार्यक्रम ऐकायला मिळतील. हे कार्यक्रम शिर्डीपासून 25 किलोमीटर अंतरापर्यंतच्या व्यक्तींना 103.7 FMवर उपलब्ध होणार आहेत. Camera person Sushil Tribhuvan, S9 media, Shirdi.